ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
थांब.
काय झालं?
मंडळी, हिला कुटुंब नियोजनाचं काय बी कळत नाही. गावात लेकरं कुणाचे? बारावर लेकरं कुणाचे? दुकानात लेकरं कुणाचे? तळ्यावर लेकरं कुणाचे? अहो, लेकरं आहे का चिमणीची पिल्ले आहे, काही कळतच नाही.
बघा बघा कसं बोलतोय. अरे चिमणी पिल्ले राहू दे आणि कोंबडीचे पिल्ले राहू दे, लेकर माझे, बघा, नवरा माझा, सांभाळते मी. तुला काय झालं बोलाय का? हा?
अगं अगं अगं, तसं नाही मावशे. अगं, तुला सरकारचा नियम माहिती आहे का?
काय सरकारचा नियम?
अगं, हम दो हमारे दो.
आमचं तसं नाही.
मग?
आमचं जरा उलट आहे.
उलट म्हणजे कसं?
हम दो आणि हमारे ग्यारा.
अच्छा, म्हणजे क्रिकेट टीमच म्हणायची. हा. अगं मावशे, अशाने दारिद्र्य बेरोजगारी वाढते. हा.
सगळे वाढते.
असं?
तुला जर कळत नसेल ना, तर हे समजून तुझ्या नवऱ्याला सांग जाऊन.
कुटुंब नियोजन करून नवऱ्याला सांगू? नवऱ्याला? अरे सांग, अरे नवऱ्याला, अरे सांगून सांगून थकले मी त्या नवऱ्याला. अहो सांगून सांगून थकले मी त्या नवऱ्याला आणि माझं काही ऐकत नाही. अहो बाई, अहो ताई, माझ्यासारखी तुम्ही नका करू घाई आणि दोघात दोन बस करा बाई. आणि बाळ तिसरं नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई.
नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई.
आता चौथ्याचा विचार नाही, आता चौथ्याचा विचार नाही. बाळ तिसरं नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई, बाळ तिसरं नको ग बाई. हो मंडळी, बाळ तर तिसरं नकोच आहे. ज्याला दोन मुलं असतील, मुलगा असो की मुलगी, अजिबात भेदभाव करायचा नाही. प्रत्येकाने मुलीला सक्षम करायचं आहे आणि मुलाला पण सक्षम करायचं आहे. मुलीच्या जन्माचं प्रत्येकाने स्वागत करायचं आहे. तिच्या नावाने पेढे वाटायचे आणि मुलाच्या नावाने पेढेच वाटायचे. तिला तिच्या स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, तिला सक्षम करायचं आहे आणि तिला बळ द्यायचं आहे आणि लाडकी लेक योजनेचा फायदा करून द्यायचा आहे. आणि प्रत्येकाने सांगायचं आहे की नोंदणी गावाकडे माहिती नसते, अंगणवाडीमध्ये जाऊन करायची, ही प्रत्येकाने सांगायची, ही आपली जबाबदारी, बरोबर? म्हणून म्हणतो, अरे शिकवा हो शिकवा, माझ्या लेकीला तुम्ही आता शिकवा.
आन शिकवा हो शिकवा, माझ्या लेकीला तुम्ही आता शिकवा. आन वाचवा हो वाचवा, माझ्या लेकीला तुम्ही आता वाचवा. आन वाचवा हो वाचवा, माझ्या लेकीला तुम्ही आता वाचवा.